पुण्याला त्या दिवशी गेलो होतो पूजेसाठी. मग गेलो होतो ट्रेननी गेलो होतो. तर आलो माड्याच्या रेल्वे स्टेशनवर. तिकडून येताना आमच्या गावातून येताना बस बस ह्याने आलो होतो, एस टीने आलो होतो. गणेश सारखा वाकून बघत होता, आली का नाही आपली ट्रेन. मग ट्रेन आली, ती दुसरीच ट्रेन आली. तो म्हणला की आपली ट्रेन आली आहे जायची. मग आम्ही खात बसलो होतो खिचडी. डबा परत झाकून ठेवला. तर बघितलं जवळ आल्यानंतर ही ट्रेन आली होती. तर मग परत दोघांनी मिळून अशी छान साबुदाणा खिचडी खाल्ली. माझा उपवास होता, मला घरी काही वेळ मिळाला नाही जेवण करायला. मग हे बघा बसलो स्टेशनवर, एक तासभर बसलो होतो. मग अशा जाणाऱ्या येणाऱ्या ट्रेनचे व्हिडिओ घेत बसलो. ही ट्रेन चालली आहे, तर गणेश बोलला की नाही आली, चला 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 उठा. मग एकदाची फायनली आमची ट्रेन आली. तर हे बघा ही आली ती ट्रेन. मग गेलो छान असं बसून, बरेच दिवसांनी ट्रेननी चाललो होतो. आणि मग बाजूची शेतं बघून मला खूप छान वाटलं, कारण हिरवं हिरवंगार असं दिसत होतं. स्टेशनला चिटकून असणारी जी शेतं होती का ती अशी उंचावरून खूप छान दिसत होती. आणि हे जे आहे का हे उजनी धरणाचं पाणी आहे. हे बघा खूप छान असं पाणी दिसत होतं लांबून. मग काय, आणि इथं आल्यानंतर आवाज वेगळाच येत होता. मग चला म्हणलं घेऊयात की व्हिडिओ. छान बसून ट्रेनमध्ये कंटाळा आला होता. मग अशी हिरवे हिरवे ऊस, केळीच्या बागा, बरेच काय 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 दिसत होतं. ते घेत घेत व्हिडिओमध्ये एकदाचं पोचलो घरी. घरी गेल्यानंतर मग छान असं चहा वगैरे घेतला. घर तर बघून मला एवढं भारी वाटत होतं, कारण इतकं सुंदर घर होतं की काय विचारायची सोय नाही. मग काय माझ्या नंदेनी मी मिळून मस्त स्वयंपाक बनवला रात्रीचा. तर हे मा आहेत ते माझ्या नंदेची मावशी आहेत. त्यांनी पीठ भिजवून ठेवत होत्या, कारण सकाळी लवकर उठून पुऱ्या बनवायच्या. तर मग म्हणलं काय आता थंडीचे दिवस आहे, पीठ काय खराब होत नाही, झाकून ठेवलं तरी चालतंय. मग असं चपात्या बनवल्या, भाजीमध्ये बनवलेली होती मेथीची भाजी. मेथीची भाजी भेंडी गावावरूनच घेऊन गेलते ते नंदेची आमच्या जाऊबाई, त्या पण आमच्यासोबत होत्या. आणि हे बघा खूप छान अशी ताटं घेतली सगळ्यांना वाढून. सगळे आधी बाकीचे जेवले होते, मग आम्ही बसलो जेवायला. जेवणात छान बघा चपात्या गरमागरम, मेथीची भाजी, भेंडी आणि ता तूरडाळीची आमटी. मग जेवण झाल्यानंतर आवरून झाल्यानंतर आम्हाला खूप मोठं काम करायचं होतं, ते म्हणजे आम्हाला गुलाबजाम तळून वगैरे म्हणजे बनवूनच ठेवायचे होते. मग काय एवढं मोठं बघा पीठ केवढं होतं. मग सगळ्यांनी मिळून छान असे गुलाबजाम तयार करून ठेवले रात्रीच. आणि सकाळी माझ्या नंदेने केवढं छान असं देवघर आवरून पूजा रांगोळी, किती छान देवघर आहे ना. मला यांचं देवघर तो खूपच आवडलं. घरच मला पहिल्यांदा खूप आवडलं होतं. तर आमचं कुलदैवत आहे ज्योतिबा. तर खूप छान मोठा असा फोटो ज्योतिबाचा तिथे देवघरात मध्ये मध्ये असा लावला होता आणि बाजूनी बाकीचे छोटे फोटो लावले होते. मग असा छान व्हिडिओ घेतला मी पण. अजून काही पूजा मांडलेली नव्हती, थोडं उशिरा येणार होते ब्राह्मण, तर त्याच्यासाठी आधी खूप छान असं देवघर आवरून घेतलेलं होतं. तर कसे वाटले आमचे देव ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ही ना आमच्या ज्योतिबाची ज्योतिबाचे देव आहे त्याची मूर्ती आहे आणि बाकीचे देव आहेत. आता ते नंतर थोडंसं देवघर मोठं करतील. समोर बघा केवढं छान वाटत होतं बाल्कनीमधनं. सकाळी सकाळी खूप छान असं आतमध्ये ऊन तर एवढं छान येत होतं ना, समोरच सूर्याची किरण असं असं समोरासमोर एकदम बाल्कनीतून येत होती बाहेर बघा. आणि इकडे खूप असा डोंगराळ भाग आहे.
पण मला बाहेरचं पण खूप छान वाटलं. तर चला म्हणलं दाखवूयात तुम्हाला घर बाहेरचं वेगळं जरा. आणि ही होती मी जी उभी राहिली होती ती होती बाल्कनी. आणि मग काय सकाळी सकाळी घेतल्या पुऱ्या तळायला ब्राह्मण यायच्या आधी आम्हाला बाकीचा स्वयंपाक स्वयंपाक घरीच बनवायचा होता, कारण खूप काही स्वयंपाक बनवायचा नव्हता म्हणून घरीच करायचं ठरवलं. पुरी, वांग्याची भाजी, हरा वाटाणा बटाटा मिक्स भाजी, शिरा, गुलाबजाम, पापड तळून घेतले, पुरणपोळीचा नैवेद्याला स्वयंपाक, असं खूप सारा स्वयंपाक आम्ही सकाळी उठून सगळ्यांनी मिळून बनवला होता. पुऱ्या एवढ्या लाटल्या होत्या आणि सगळ्यांना पोह्याला नाश्ते करून दिले. तो माझा भाचा होता जो बोलत होता ना, तो माझ्या मोठ्या नंदेचा मुलगा होता. तो म्हणला, मामी तुम्ही मला व्हिडिओत घेत जा, हे बघा. आणि तो आवर्जून, मला वाटलं त्याला आवडणार नाही, पण बोलतो की आवर्जून मामी मला यायचं आहे व्हिडिओमध्ये. मग चल म्हणलं घेऊयात तुला पण व्हिडिओमध्ये. मग सगळ्यांचे नाश्ते वगैरे झाले, स्वयंपाक बनवून झाला आणि पूजेला छान अशी सुरुवात झालेली होती. इकडे बघा बाहेरूनच सुरुवात घराची. ही एंट्री किती छान म्हणजे दिसत होतं, समोर दरवाजा, बाहेर गणपतीचा फोटो वगैरे. माझ्या भाचीने खूप छान अशी फुलांची रांगोळी, डेकोरेशन पण पोरांनी काय केलं होतं थोडं विस्कटा विस्कटी केली होती, चालायचंच तेवढं. तर अशी सुरुवात दाखवते मी तुम्हाला घरामध्ये. इथून असा बाहेरून आतमध्ये आलं की हे बघा. आणि त्यांनी छान सजवलं पण होतं, म्हणजे प्रत्येक असं डेकोरेशनच्या वस्तू जिथल्या तिथे लावलेल्या होत्या, त्याच्यामुळे अजूनच जास्त हे झालं. आणि हा फोटो तर सगळ्यांना खूप आवडला होता. हा होता महाराजांच्या राज्याभिषेकाचा फोटो. माझ्या छोट्या नंद्याने त्या म्हणजे गिफ्ट म्हणून दिला होता. पण एवढा छान होता ना, आले की सगळेजण त्याला बघत फोटो काढत असं चाललेलं होतं, कारण फोटोच होता तसा तो खूप छान. आणि हॉलमध्ये लावल्यामुळे तर त्याला अजून जास्त हे होत होतं, दिसत छान दिसत होता. इकडे पण त्यांनी हॉलमध्ये ज्योतिबाचा फोटो लावलेला आहे छोटा. आणि हा हे माझे माझ्या सासऱ्यांचा फोटो आहे, मोठे सासरे आहेत ते. आणि इकडे अशी छान बाल्कनी, बाल्कनीला बाजूने खूप छान असं हे करून घेतलं, डेकोरेट करून घेतलेलं होतं. घर त्यांनी ना यायच्या आधीच खूप छान असं हे करून घेतलेलं, डेकोरेट करून घेतलेलं होतं. हे घड्याळ पण मला खूप आवडलं हॉलमध्ये. आणि हा आहे हॉल, थोडा आता पसारा इकडे तिकडे असतो. झुंबर तर मला एवढं आवडलं विचारायचंच नाही. असं छान घर खूप आवडलेलं होतं. चकाचक एकदम सगळ्यांची कामं चालली होती, सगळ्यांची जेवणं वगैरे झाल्यानंतर आवरावरी चालली होती आणि ही पूजा होती मांडलेली. तर कशी वाटली घराची पूजा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे पूजा मांडली होती, नंतर ब्राह्मण वगैरे येऊन सगळं पूजा वगैरे सगळं गृहप्रवेश झाला. तर घर कसं वाटलं ते पण मला नक्की सांगा. इथे पण छोटी अशी बाल्कनी आहे आणि माझ्या भाचीने खूप छान सजावट केलेली होती. तर कशी वाटली सजावट घर नक्की सांगा.